नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो पहा, आज मी शेळीपालन संदर्भात खूप छान महत्त्वाची माहिती देणार आहे. तर मित्रांनो, पहिल्या प्रथम आपण चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ चॅनलवरती येतील ते पहिल्या प्रथम आपल्याला पोचतील, मिळतील आणि खूप छान सुंदर आपल्याला माहिती मिळेल. तर पहा मित्रांनो, आज आपण खूप छान मस्त अशी सुंदर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. तर चला आपण मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो पहा, आजचा विषय आहे मित्रांनो शेळीपालनामध्ये बोकड खच्ची का करावा या संदर्भातली माहिती मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. तर मित्रांनो नक्की व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा आणि आपल्याला खूप छान सुंदर माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, आपला आजचा विषय आहे की बोकड खच्चीकरण का करावे, काय फायदे आहे त्याच्यापासून. आपण जर बोकड खच्ची केला तर त्याच्यापासून काय फायदे होतील आपल्याला, तर हे फायदे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर मित्रांनो चला, बोकड खच्ची का करावा? पहिली गोष्ट म्हणजे बोकड जर आपण खच्ची कधी किती दिवसांचा करावा हे पण थोडक्यात जाणून घेऊया. तर मित्रांनो, साधारणपणे बोकड आपण 3 ते 4 महिन्याचा खच्ची केला पाहिजे. 3-4 महिन्यामध्ये जर आपण बोकड खच्ची केला तर तो खच्ची करण्यायोग्य असतो आणि खूप चांगला असतो. तर बोकड खच्ची करताना चांगल्या क्वालिटीचा असावा, लांब लचक असावा, चांगला जातीवंत असावा, जेणेकरून तो आपल्याला खूप छान पुढं तयार करता येईल आणि चांगल्या प्रकारची आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला मागणी मिळेल. मित्रांनो, याच्यासाठी आपण चांगल्या क्वालिटीचा बोकड निवडावा. तर मित्रांनो, आता बोकड खच्ची का करावा? तर मित्रांनो काय होतं, आपण जर समजा बोकड खच्ची नाही केला आणि 1-1.5 वर्ष जर त्याला सांभाळायचं जर म्हटलं, साधारणपणे ईदपर्यंत बोकड सांभाळायला 15-16 महिने लागतात आणि 15-16 महिने तो बोकड जर आपण सांभाळला तर तो ईद मार्केटमध्ये चांगल्या भावाने जाऊ शकतो. तर मित्रांनो, बोकड खच्ची का करायचा? तर समजा आपण बोकड खच्ची न करता जर अंडील बोकड जर ठेवला तर काय होतं, 1-1.5 वर्ष त्याला जर सांभाळायचं म्हटलं तर तो अंडील बोकड, अंडू बोकड खूप त्रास देतो. खूप म्हणजे खूप तो हे असतो, गरम असतो आणि गरम असल्यामुळे तो खूप त्रास देतो. शेळ्या पाहिल्या का चरत नाही, खात नाही, पित नाही आणि सारखं लक्ष त्याचं शेळ्यांवरती असतं. मग त्याचं काय होतं, अशामुळं तो अंडील असल्यामुळे त्याची तब्येत मित्रांनो होत नाही आणि तब्येत होत नाही त्याच्यामुळं आपल्याला पाहिजे तसं त्याचं इन्कम भेटत नाही आणि पाहिजे तसं त्याचं वजन होत नाही. तर पहिली गोष्ट म्हणजे वर्ष दीड वर्ष जर तो बोकड सांभाळायचा जर म्हटलं तर तो खूप आपल्याला तकलीफ देतो, खूप त्रास देतो आणि मग त्रास दिल्यामुळं त्याची तब्येत चांगली होत नाही, त्याचं खुराकाकडे लक्ष लागत नाही, खाण्याकडे लक्ष लागत नाही, त्याचं लक्ष फक्त असतं शेळ्यांकडे. तर अशा वेळेस जर तो आपण जर खच्ची केलेला बोकड जर असेल तर मित्रांनो त्याला कुठल्याही प्रकारचा शेळीचा नाद राहत नाही आणि कुठल्याही प्रकारचा शेळीचा नाद नसल्यामुळे तो बोकड एकदम सुदृढ आणि चांगली तब्येत वगैरे त्याची बनते. तर त्याचं कारण हेच की आपण बोकड खच्ची केलाच पाहिजे आणि खच्ची केलेल्या बोकडाच्या मित्रांनो वजन वाढ ही जास्त झपाट्याने होते आणि चांगला सुदृढ आणि ताकदवान होतो. तर मित्रांनो हे कारण आहे त्याचं, बोकड खच्ची न करणे आणि खच्ची करणे याच्यामधला हा फरक आहे. जर आपण खच्ची बोकड केला तर मित्रांनो वर्ष नाही 2 वर्ष जरी आपण त्याला सांभाळला तर त्याची तब्येत खूप छान वाढते आणि छान तब्येत वाढल्यामुळं आपल्याला मित्रांनो त्याचं पाहिजे तशा प्रकारची क्वालिटी आणि किंमतसुद्धा मिळते. त्याच्यामुळे बोकड खच्ची करणं खूप महत्त्वाचं आहे आणि साधारणपणे 3 ते 4 महिन्याच्या आतला आपण बोकड खच्ची केलाच पाहिजे. समजा तोच जर अंडू बोकड जर असेल तर मित्रांनो तो खूप त्रास देतो, खूप तकलीफ देतो आणि किती खुराक चारला, किती खाद्य जर त्याला चारलं तर त्याची म्हणावं अशी तब्येत होत नाही आणि त्याचं खाण्याकडे पण लक्ष लागत नाही. त्याच्यामुळं बोकड खच्ची करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि मित्रांनो खच्ची जर बोकड केला तर ईदलासुद्धा त्याच्या खूप मागणी असते, त्याला ईदसाठी त्या बोकडाला खूप मागणी असते. त्याच्यामुळे बोकड खच्ची करणे हा खूप फायदेशीर आहे आणि खूप फायद्याचा आहे. तर मित्रांनो दुसरी गोष्ट म्हणजे बोकड साधारणपणे कशा क्वालिटीचे निवडावा ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. चांगल्या क्वालिटीचा जर बोकड आपण खच्ची करण्यासाठी जर निवडला तर त्याची पुढे 1-1.5 वर्षानं जर आपल्याला जी किंमत मिळते ती किंमत खूप भरपूर मिळते, चांगल्या प्रकारची मिळते आणि वजन वाढ ही सुद्धा चांगल्या प्रकारची होते. तर मित्रांनो साधारणपणे हे पहा, ह्या बाजूला माझ्यासमोर पिल्ले दिसतात बघा. आता साधारणपणे हे 3-3, 3.5-3, 4-4 महिन्याचे पिल्ले झालेले आहेत. तर हे पहा, हे आता खच्ची करण्याचे बोकड आहे, म्हणजे मी आता सध्या यांना खच्ची करणार आहे. जवळ दिसतात बघा तुम्हाला सगळे, हे लाईनीत खातात हे सगळे चारी पाची पण बोकड आहेत बघा. तर अशा क्वालिटीचे पहा, तांबड्या कलरचे, वेगळ्या कलरचे असे चट्ट्यापट्ट्याचे बोकड जर आपण खच्ची केले तर मित्रांनो ईद मार्केटमध्ये त्यांना खूप मागणी आहे, खूप म्हणजे खूप मागणी आहे. चांगल्या क्वालिटीचे आणि चांगले लांबलचक चमकदार जर बोकड आपण जर खच्ची करण्यासाठी जर निवडले तर मित्रांनो त्यांना खूप मागणी आहे आणि खच्ची केल्यामुळे त्यांची तब्येत पण खूप होते. आणि ईद मार्केटला कलरमधील बोकड खूप चालतात. त्याच्यामुळे मी पहा हे 4-5 बोकड हे कलरमधलेच आहे माझे. तर बघा आता हे जवळपास 3 ते 4 महिन्याचे झालेले आहे. तर आता मी यांना एवढ्या आता सध्या पावसाळा असल्यामुळं थोडा थांबलेला आहे.
त्याच्यामुळे मी खच्ची अजून केलं नाही, पण आता मला यांना खच्ची करायचं आहे, जेणेकरून पुढच्या ईदपर्यंत यांची तब्येत चांगली झाली पाहिजे, चांगले बनले पाहिजे. कमीत कमी एक बोकड 30 ते 35 हजाराला गेलाच पाहिजे असं माझं टार्गेट आहे आणि त्या पद्धतीनुसारच मित्रांनो मी ते बोकड खच्ची करणार आहे. तर तुमच्या लक्षात आलं असेल, बोकड खच्ची करणं खूप गरजेचं आहे, कारण आपण खच्ची केलेले 10 बोकड म्हटलं तरी वर्ष नाही 2 वर्षसुद्धा सांभाळू शकतो, पण अंडू बोकड 2 बोकडसुद्धा आपण वर्षभर सांभाळू शकत नाही, कारण त्यांचा वैताग खूप असतो, त्यांचा त्रास खूप असतो, कारण ते शेळ्यांमध्ये सोडण्याच्या लायकीचे नसतात. शेळ्यांमध्ये जर सोडले तर ते चारा खायचा विषय लांबच राहतो त्यांचा, पण ते सारखं शेळ्यांना त्रास देतात. त्याच्यामुळे खच्ची बोकड केला तर तो आपण वर्ष नाही 2 वर्ष जर सांभाळलं तर त्याची तब्येत पण खूप चांगली बनते आणि खूप चांगल्या छान क्वालिटीचा होतो. त्याच्यामुळे खच्ची बोकड करणं खूप गरजेचं आहे. आणि गेल्या वर्षीसुद्धा मी मित्रांनो 4-5 बोकड खच्ची केले होते, तर मला साधारणपणे 1-1.5 वर्षामध्ये खूप चांगल्या प्रकारचा नफा मिळाला. तर याही वर्षी माझा तो 4-5-6 बोकड खच्ची करण्याचा निर्णय आहे आणि तो मी आत्ताच घेतलेला आहे, म्हणजे आत्ताच मला ते खच्ची करायचे होते, पण आता सध्या पावसाळा चालू असल्यामुळे माझं थोडं लांबलेलं आहे. तर बघूया, पाऊस थोडा जर कमी जर झाला तर नक्कीच मी 5 ते 6 बोकड खच्ची करणार आहे. तर मित्रांनो आपल्या लक्षात आलं असेल की बोकड खच्ची हा केल्याचा किती फायदा होतो. साधारणपणे मित्रांनो जर आपण समजा जर 5 बोकड जर अंडू सांभाळायचे जर म्हटलं तर त्यांच्या मागं खूप त्रास आहे. इतका त्रास आहे की सोड बांध करणं हे खूप अवघड आहे आणि अशामुळं ते मित्रांनो खच्ची केलेल्या बोकडांना एवढा त्रास होत नाही. त्याच्यामुळे आवर्जून आपण 4-5 बोकड हे खच्ची नक्की करून ठेवा ईद मार्केटसाठी. मित्रांनो ईद मार्केटमध्ये या बोकडांना खूप भाव मिळतो आणि खूप मागणी मिळते. मित्रांनो जवळपास मी 13 ते 14-15 महिन्याचे बोकड सरासरी 4 बोकड विकलेले आहेत मी आणि जवळपास सरासरी माझे ते 4 बोकड साधारणपणे 4 1 4, 4 2 4, 4 12, 4 4 16 म्हणजे जवळपास 40 हजारांनी गेलेले आहेत. म्हणजे मला 15 ते 16 महिन्यामध्ये त्या 4 बोकडांपासून 1 ते 1.5 लाख रुपये फायदा झालेला आहे. त्याच्यामुळे आपणसुद्धा बोकड खच्ची पालन करा, त्याच्यापासून पैसा भरपूर मिळत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्रास कमी आहे, कारण अंडू बोकड सांभाळायचं जर म्हटलं तर त्याच्यामध्ये त्रास खूप कमी येतो, त्रास असतो आणि खच्ची बोकडामध्ये त्रास बिलकुल नसतो. त्याच्यामुळे मी दरवर्षी असा निर्णय घेतलेला आहे की आपल्या स्वतःच्याच शेळ्यांचे एक 6 ते 7 पिल्ले पाळायचे आणि आपल्या स्वतःच्या शेळ्यांचे ते बोकड खच्ची करायचे, जेणेकरून ते उद्या चांगले होतील. हा माझा विषय आहे. तर मित्रांनो काय होतं, समजा जर बाहेरून आपण 3-4 महिन्याचं पिल्लू विकत घेऊन जरी खच्ची केलं ते तरी पण चालतं. पण काय होतं, बाहेरचं पिल्लू आणून आपल्या इथं येऊन त्याला वातावरण सूट व्हायला आणि ते इथलं वातावरणामध्ये तयार व्हायला वेळ जातो आणि त्याच्यामध्ये त्याची तब्येत वगैरे ढासळते, म्हणजे ते तब्येत खराब होते. मी पहा एक 3 बोकड मागच्या वेळेस खरेदी केले होते आत्ता खास खच्ची करण्यासाठी. पण मित्रांनो ते दुधावरचे बोकड होते आणि इथं आल्याच्यानंतर त्यांचं दूध बंद झालं. दूध बंद झाल्याच्यानंतर त्यांच्या तब्येती खूप खराब झाल्या आणि त्याच्यामुळे आता तब्येती खूप खराब झाल्या त्यांच्या. आणि आता तब्येत पूर्वपथावर यायला आणि इथलं वातावरण त्यांना सूट व्हायला खूप बराचसा कालावधी गेला. त्याच्यामुळं तो आता माझा जो खच्ची करण्याचा निर्णय आहे तो थोडा लांबणीवर गेलेला आहे. त्याच्यामुळे खच्ची करण्यासाठी जर आपल्याकडे शेळीपालन जर असेल तर आपल्या गोट फार्ममधून आपण चांगले निवडक 4-5 पिल्ले निवडून त्याच्यामध्ये जर तुम्ही जर खच्ची केले तर मित्रांनो खूप छान अशा सुंदर तुमचा त्याच्यामध्ये तुम्हाला इन्कम नफा मिळणार आहे आणि मिळेल. कारण मला तो मिळालेला आहे. कारण गेल्या वर्षी मी 4 बोकड खच्ची केले होते, 4-5 बोकड. तर मित्रांनो खूप छान फायदा झाला मला त्याच्यामध्ये. आणि खच्ची बोकडाला जास्त मेंटेनन्स किंवा त्रास वगैरे नसतो, सोडबांध पण जास्त नसते. तसं अंडू बोकडांना खूप त्रास असतो, कारण त्यांचं खाण्यावरती लक्ष नसतं आणि खूप त्रास देतात. त्याच्यामुळे खच्ची करण्याचा निर्णय मी घेतलेला आहे. आणि यापुढे दरवर्षी मी आता मागच्या वेळेस मी 5 केले, तर ह्यावेळेस माझं टार्गेट जास्त आहे, थोडं 5 आहे, तर आता मी 7, 8, 9, 10च्या आसपास खच्ची करण्याचा प्रयत्न आहे. कारण आता माझ्याकडे तेवढे पिल्ले पण शिल्लक आहे. 7 ते 8 पिल्ले माझ्याकडे आता सध्या 3 महिन्याचे आहेत, 3, 3.5, 4 महिन्याचे आतले. तर ते मी सर्व आता खच्ची करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि शेळी पालनामध्ये जास्त मी ज्या 20 शेळ्या पाळलेल्या आहेत तर त्याच्यामध्ये मी 10 शेळ्या ठेवणार चांगल्या, 10 शेळ्या कमी करणार, 10 शेळ्या आणि 10 खच्ची केलेले बोकड ठेवण्याचा मी एक निर्णय घेतलेला आहे. अशा पद्धतीने बघा उत्पादन शेळीपालनामध्ये कसं वाढवता येईल या दिशेकडे मी वाटचाल केलेली आहे आता. कारण उत्पादन आपल्याला कसं वाढवता येईल चांगल्या प्रकारचं, जर 1-1.5 वर्षामध्ये जर आपले 10 बोकड जर असतील मित्रांनो, आणि 10 बोकड सरासरी 30,000 35,000 40,000 जरी गेले तरी एक मुठी जो आपल्याला रक्कम मिळणार आहे ती लाखात मिळणार आहे. आणि मित्रांनो ती लाखात मिळणारी रक्कम ही नक्कीच आपलं कुठेतरी एखादं चांगलं मोठं काही काम असेल तर नक्कीच ते काम होऊ शकतं. ह्या हेतूने मी तो एक 9-10 बोकडांचा खच्ची करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपणसुद्धा बोकड पालन करा.
आणि शक्यतो आपल्या शेळ्यांपासूनच तयार करा, जेणेकरून बाहेरचा आणला तर काय होतं, जरी किती भारी असला तरी तो इथं आपल्या इथं येऊन आपल्या वातावरणामध्ये किती आपण त्याला नाही म्हटलं तरी त्याची तब्येत खराब होते. कारण मी माझ्यापाशी पाहिलेलं आहे. मी मागच्या वेळेस जवळपास 3 ते 4 पिल्ले आता विकत आणलीत आणि भेटले मला 6,500-7 हजारांनी विकत आणली ती. पण मित्रांनो, इथं आणल्याच्या नंतर ती दुधावरची होती. मी मस्त खुराक वगैरे चारण्याचा प्रयत्न केला, पण इथलं वातावरण त्यांना मित्रांनो सूट झालं नाही. त्यांनी खुराक वगैरे खाल्ला नाही आणि दूध बंद झाल्यामुळे त्यांची तब्येत पण वंगाळ झाली आणि तब्येत वंगाळ होऊन मित्रांनो त्यांना जुलाब पण लागले. अशामुळे त्यांच्या तब्येती परत डाऊन झाल्या आणि त्याच्यामुळं मग मी ते बोकड थोडा लॉसमध्ये आहे, तरी पण ठीक आहे, मी त्यांना खच्ची करणारच आहे. पण आता सध्या पावसाळ्याचा दिवस असल्यामुळं थोडं लांबणीवर लांबलेलं आहे. तर बघूया, खच्ची तर मी करणारच आहे. तर असो मित्रांनो, माझा व्हिडिओ आपणाला कसा वाटला तर नक्की मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ माझे तुम्हाला पाहायला मिळतील, ऐकायला मिळतील. तर असो, आपण माझे दरवेळेस व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता आणि भरभरून कमेंटच्या रूपाने प्रतिसाद देता, त्याबद्दल खरंच मी सर्वांचा मनापासून आभारी आहे. तर मित्रांनो, मी आता इथं माझा व्हिडिओ समाप्त करतो. असेच माझे असो, असंच तुमचं सहकार्य असो. तर व्हिडिओ इथे समाप्त करतो मी. जय हिंद, जय महाराष्ट्र.